आताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी येते आहे उद्धव ठाकरेंसंदर्भातली. उद्धव ठाकरे पहिल्यांदाच वंदे भारत ट्रेनमधून प्रवास करणार आहेत. खेड रेल्वे स्थानकावर ते दाखल झालेले आहेत. दोन दिवसांचा त्यांचा कोकण रेल्वे कोकण दौरा आटोपून ते आता परत आहेत आणि परतताना ते खेड रेल्वे स्थानकावर दाखल झालेले आहेत. वंदे भारत ट्रेनमधून ते पहिल्यांदाच प्रवास करणार आहेत. थोड्याच वेळेत ते मुंबईला रवाना होत आहेत. उद्धव ठाकरे यांचा दोन दिवसांचा हा कोकण दौरा होता, तो आटोपून ते रे-, खेड रेल्वे स्थानकावर दाखल झालेले आहेत. त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी रश्मी ठाकरे सुद्धा उपस्थित आहेत आणि ते वंदे भारत ट्रेननं पहिल्यांदाच प्रवास करणार आहेत. थोड्याच वेळात ते मुंबईला देखील परतणार आहेत. त्यांच्याबरोबर विनायक राऊत तसंच वैभव साळवी हे देखील त्यांचे नेते उपस्थित आहेत. दोन दिवसांच्या या कोकण दौऱ्यादरम्यान उद्धव ठाकरेंनी जोरदार निशाणा साधलेला आहे भाजप तसंच केंद्रातील मोदी सरकारवर आणि त्यानंतर आता त्यांचा हा कोकण दौरा आटोपून झाल्यानंतर ते थेट वंदे भारत ट्रेननं प्रवास करणार आहेत. वंदे भारत ट्रेन जी मोदी सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आणि प्रकल्प आहे, अशा या महत्त्वाच्या ट्रेनमधून खुद्द उद्धव ठाकरे प्रवास करत आहेत. त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी रश्मी ठाकरे देखील आहेत. सोबत विनायक राऊत, वैभव नाईक, राजन साळवी देखील आहेत. दोन दिवसांचा कोकण दौरा संपून ते आता परत आहेत मुंबईकडे. मुंबईकडे थोड्याच वेळात ते रवाना होणार आहेत. वंदे भारत ट्रेन यासाठी त्यांनी निवडलेली आहे. ट्रेनमधून ते प्रवास करणार आहेत आणि ती ट्रेन निवडली आहे तीही वंदे भारत, जी मोदी सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना मानली जाते.